इकडे होंडा, इकडे R15 FZ Ntorq, इकडे FZ आणि हा हेल्मेटवाला बाबू.
आमची बहिणळी आली होती, त्यांना सापडलं, मला काय सापडलं नाही.
म्हणजे तुम्ही पण राईड करता वाटतं?
हां, मी सोलो असतो, कारण आपल्याला मला येईल तेव्हा थांबणार. ओके.
बरोबर बरोबर बरोबर,
मी इंदोर, उज्जैन, ग्वाल्हेर लांब लांबचे पण टूर एकटेच मारलेले.
म्हणजे आवड आहे. सो मित्रांनो, आम्ही आता निघालो आहे परत घरी परतीच्या प्रवासाला. आणि निघता निघता ना आम्हाला काका भेटलेत.
तुम्ही कुठे इकडे मुंबईच्या बाजूला का?
काकांचं वय मला वाटतं अंदाजे 50 क्रॉस असेल, पण आवड आहे राईडची आणि आपली गाडी घेऊन बाईक घेऊन राईड करतात. आणि काकांची गाडी कुठली आहे? होंडाची आहे ना काका तुमची?
Honda Highness,
Honda आहे. कुठून आला तुम्ही आता?
पुणे.
अच्छा, पुण्यावरून इथे आलात. आता इथून पुण्याला परत रिटर्न.
मी ॲक्च्युअली इथनं 55 किलोमीटर लांब अजून एक मंदिर होतं रिद्धी सिद्धीचं, ते आत्ता मॅपला सांगितलं, ते म्हणले बंद आहे, ते फक्त सोमवार ते शनिवारच उघडं असतं.
हां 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 हां, अच्छा, ओके. तुम्ही आता चालला परत पुण्याला चाललात.
तुम्ही डॅमला चालणार असाल तर मी येतो.
अच्छा, ए आपण आता कुठे जायचं ना तिकडे डॅमला जायचं ना? सो मित्रांनो, आम्ही आता परतीचा प्रवास आणि परतीचा प्रवास करताना आपण एक दोन पॉईंटवर जाणार आहेत. तर एक तर पॉईंट आहे नडा लेक, इथे कुठेतरी जवळ नदी आहे आणि ती नदी आहे 1 किलोमीटरच्या अंतरावरती. आपण आता मॅप वगैरे काहीच नाही लावला आहे, आपण बाहेर जाऊन विचारणार आहोत. त्यामुळे तिकडे नदीवर जाणार आहोत. आणि आपल्या या काकाने आपल्याला जॉईन केलं आहे. काका बोलतात मला टाईम आहे तर मी पण येतो तुमच्यासोबत. म्हटलं ठीक आहे चला. आणि काकांना आवड आहे खूप, काका खूप लांब लांब गेलेत आणि सोलो रायडर आहेत ते आणि पुण्यावरून आलेत. त्यामुळे काकांना बोललो चला आमच्याबरोबर चला. मग काकांना घेऊन जाऊ आम्ही, मग काका आपले परत ते आपल्या घरी जातील. पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे काकांना आवड आहे खूप आणि आवडच पाहिजे. बाईक इम्पॉर्टंट नाही आहे, तुमच्याकडे किती CCची बाईक आहे किंवा किती CC scooter आहे, आवड महत्त्वाची आहे. तिकडे विचारूया का पुढे जाऊन? 10 मिनटं. मग मागे नाही ना, मागे नाही ना राहिली नदी? थांब जरा 2 मिनटं थांब, 2 मिनटं थांब. इकडे इथे घर आहे, त्यांनाच विचारू. ताई, इथे नदी कुठे आहे? नदी नदी नडा नडा नदी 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 नदी
ती नदी म्हणजे ही समोरची का?
हां, इथे 10 मिनिटाच्या अंतरावर आहे कुठेतरी.
हे काही समोर 5 मिनिटाचा नाही रस्ता.
अच्छा, इथून सरळ गेल्यानंतर?
हा, इथून सरळच जायचा, तिथं पूल आहे, गणपतीचं मंदिर आहे.
अच्छा, हां हां, ते मग गणपती मंदिर बाजूलाच आहे काय?
हा, तीच हेच मंदिर आणि हीच नदीचा पूल.
अच्छा, म्हणजे रोडच्या बाहेरच आहे, बाजूलाच आहे.
रोडवरच, हेच ह्याच रोडवरच ते पूल बिल आहे, त्याच गाड्या जातात.
अच्छा, रोडवरच आहे काय? ओके ओके. आणि आणि डॅम पुढे आहे ना ते?
जायचे कुठे? तिथे. मग डॅमवर जायचे का?
हां, ते डॅमला पण जायचं आहे, ते पण त्याच्या पुढे आहे काय?
डॅम मागे थोडा.
डॅम मागे आहे.
आता इथून गेले ना, हा पेट्रोल पंप पास केला ना, का लगेच झोपडपट्टी आहे, आंब्याचं झाड आहे, लगेच टर्न मारायचा, ते जाईल डॅमला.
हां, अच्छा, डॅमला
त्याच्या 2 मिनिटात लगेच तो पूल, नदी.
नदी आहे. चालेल चालेल, thank you. आगी असं आहे, त्यामुळे विचारणं सगळ्यात बेस्ट आहे. ऐक ना, पहिलं नदी भेटेल, पहिलं डॅमचं हे भेटतो, डॅम लेफ्ट साईडला गेलं आहे, एक झोपडपट्टी भेटेल. आणि डॅमला जायचं नसेल ना तर पुढे नदी आहे, गणपतीचे मंदिर आहे, त्याच्या बाजूलाच नदी आहे, एकदम 10 मिनटं इथे आहे. कुठली नदी काय कळत नाही, बघू आपण. काय मला वाटतं माहीत असेल, मी बघितली असेल, पण आता आठवत नाही मला.
चालत जायला आहे ना रस्ता.
अच्छा, इथून चालत काय? हां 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 हां. सो मित्रांनो, नदीवर तर आपण पोचलो, पण पाणी खूप कमी आहे.
बाईक आपण पाहिजे तर बाहेर घेऊन असं जाऊ.
नाही, डॅमवर जाते ना डायरेक्ट बाईक जाते, आपण तसंच करू ना. ह्याला नदीवर यायचं होतं ना ह्या रायडरला, म्हणून मी आलो ते घेऊन.
हा, असं होतं का?
पण कसं आहे, ऑफरोडिंग, थोडं ऑफरोडिंग वाटली ना तुला, ऑफरोडिंग भेटली ना जरा.
जरा एक फोटो काढला होता.
फोटो काढू रे, पण आता ऑफरोडिंग भेटलं ना, कसं वाटलं? कोण तो काहीतरी करतोय रे. नवी मुंबई महानगर हे काय आहे रे? हे याचं हे डॅम आहे ना हे? अच्छा, हे डॅम आहे, म्हणजे आपण इकडून असं गेलं पाहिजे.
अरे तो तिथे बोर्ड लिहिलेला बघ.
हा, माहीत आहे, मोरबे मोरबे, बरोबर. नदीवर आलो, पण नदीला तर पाणी नाही एवढं, आणि छोटीशी आहे नदी, पण ठीक आहे, थोडं ऑफरोडिंग झाली आमची, कारण रोड एकदम मातीचा आहे आणि खूप दगडी आहे. त्यामुळे आम्ही आता तिकडून निघालो आणि म्हटलं आपण मोरबे धरणाला जाऊ, त्यापेक्षा मोरबे धरण बघू आता आपण एवढं आलो तर. आपल्याला जायचं होतं ते हेलिकॉप्टरच्या इकडे, विमान जे जिकडे आहे विमान तिकडे, पण म्हटलं नको, ते अजून पुढे जावं लागेल. त्यापेक्षा आपण मोरबे धरण बघू मस्तपैकी, तिकडे थोडा टाइमपास करू, फोटो काढू, रील्स बनवू आणि आपण घरी जाऊ. काका आपल्याला लीड करतायत, डॅमच्या दिशेने चाललो आहे आम्ही आणि काकाने आपला मॅप लावला आहे, सगळ्यात बेस्ट, कोणाला विचारायला नको. ओ हो हो, नशीब, गेला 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 रे.
आता भेटला असता बिचारा गाडी खाली. काका आमचे जबरदस्त आहेत, एवढ्या वयात पण एवढे फिरलेत. आम्ही त्यांना जे जे स्पॉट सांगायचो, जे जे गाव सांगायचो त्या गावागावात जाऊन आलेत. आपल्या पुण्याचे असून कोकण, आपल्या कोकणात फिरलेत, गोव्यापर्यंत, साऊथ, केरळ, बँगलोर, कर्नाटका वगैरे सगळं फिरून नॉर्थ पण फिरलेत, उज्जैनला वगैरे जाऊन आलेत. त्यामुळे जबरदस्त आहेत काका ह्या वयात पण, आणि SOLO RIDE करतात. आणि ते महिन्यातून 1 ते 1,500 म्हणजे 1 ते 1,500 किलोमीटर फिरतातच फिरतात. म्हणजे काकांना सॅल्यूट मानलं पाहिजे. इकडे आहे, ओके, मॅप लावलाय ना? नाही, बरं केलं ते. ओके, आलो, पोचलो आपण. हो हो, मस्त डॅम, सुंदर. आपण नदीवर जाण्यापेक्षा आपण इथे आलो, सगळ्यात बेस्ट झालं असतं. इथेच लावायचा गाड्या रे. का आलं काय? इथेच लावायचं. ओ my God, एंटरचा हा एक प्रॉब्लेम आहे मेन स्टँडला. काय हो, आता ना जरासाठी चुकलं ते.
थोडक्यासाठी नाही असतं टायरच्या खाली.
हां, थोडक्यासाठी.
खालचा रस्ता जातो बघ खाली, तिथे गाड्या डायरेक्ट गाडी गाडी आहे ना खाली, डॅमजवळ खाली. हा खाली एक आहे बघ ना, पूर्ण पाणी तिथे गाडी जाते डायरेक्ट.
हेच आहे, हे काय मॅप हेच दाखवतो, पण इथनं सोडत नाही आतमध्ये. नाही, हे काय इथनं डावीकडे दाखवतो ना, ही वॉल जी आहे इथून गेली ना बाहेर.
काय आलं? चल, काय आलं? आतमध्ये खूप आतमध्ये आहे डॅम. म्हणजे तुम्हाला डॅमच्या एकदम टोकाला जायचं असेल ना, खाली एकदम पाण्याच्या इथे, तर मोरबे डॅम खूप आतमध्ये आहे. का मी आत्ता एवढं ऑफरोडिंग झालं आहे आमचं, एवढा कच्चा रस्ता आहे ना की संपता संपत नाही आहे. आणि इथे मला वाटतं रात्री स्टे करायला पण येतात टेंट वगैरे घेऊन, कारण आत्ता आम्हाला दोन एक मोठ्या गाड्या दिसल्या, तिकडे टेंट वगैरे लावून मस्तपैकी झोपलेले, त्यामुळे भरपूर लोक येतात इकडे. बाबू, ते गाडी खाली जाते ना पाण्याच्या इथे, ते कुठून? इथूनच जाते, इथूनच ना? Bye bye bye.
अरे इथूनच जाते, इथूनच जाते, कुठून जाते? कधी भेटेल आपल्याला? हो हो हो, डॅम तर दिसतोय, पण गाडी खाली जाते की नाही? अच्छा इकडे तर रोड तर दिसतोय. ओ हो हो, तर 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 आपली अँटरचं फायबर सगळं वाजतंय. गडगड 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 गड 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 गड. एकदम मातीचा रस्ता, लाल लाल माती, लाल लाल मातीत आपली गाडी लाल लाल होणार. ओ मंदार खाली जाते का नाही ना? खाली जाते? हा खाली जाते काय?
कुठलं रे पूर्ण? अरे हा नाही तो रोड रे,
हा हा रोड नाही आहे,
दुसरा रोड.
अजून कुठला रोड आहे मग?
आम्ही डायरेक्ट गाडी लावली नाही, खाली उतरलो.
हा
अजून तिकडे गेला ना वरती, ते बघ
मग हाच रोड असेल तो.
खाली डायरेक्ट उतरत
जाऊया खाली, चल जाऊया जाऊया, चल आलो तर बघू तरी कुठे गेलाय रोड. फक्त डॅमवरच गेला पाहिजे. काय बोलतो? जाते खाली ना? जाईल खाली, चला एवढं आलो तर जाऊ खाली. भावा सावकाश, एक नंबर यार, जबरदस्त. हुहू. आता आडवा झालो असतो. वाळू आहे ना, अर्जंट ब्रेक दाबला की लगेच स्किट होते. हे खाली जाऊ दे ना अभ्या, अभ्या खाली जाऊ दे ना, खाली जाऊ दे ना टोकाला, ये ना बाबा. अरे हीच तर मजा आहे भाई, हीच तर मजा आहे. बस एक नंबर, एक नंबर. लावा लावा, असं लाईनमध्ये लावा, लाईनमध्ये लावा भावा, लावा भावा, लाव इकडे लावा, बस बस. सुपर, एक नंबर, जबरदस्त. काका पण खुश झाले.
हे नाव अच्छा आपल्या चॅनलचं.
हो. येस येस.
हो हो हो, दिसत रे, दिसत नाही ना.
लावलं असतं, दिसतच नाही.
अभ्यान बघ कसं लावलंय, अभ्याचं बघ,
माझा बघ, माझा बघ, माझा बघ.
आपलं बघ, आपल्या गाड्या बघ काय वाटतात एकदम. हा तिकडे होंडा, इकडे R15 FZ Ntorq, इकडे FZ, आणि हा हेल्मेटवाला बाबू. पण हे मजा मजा आली पण बोलतो एकदम हॅपी,
एक नंबर.
मजा आली ना?
म्हणजे एकदम खुश वाटतं मला.
चल म्हणजे आजचा नाश्ता याच्याकडून.
आणि काकांना पण आपलं डॅम बघायला भेटलं ते आमच्या निमित्ताने. काका आता तिथून कुठं डायरेक्ट घरी पुणे? अरे बापरे, घामाच्या धारा पूर्ण भिजून गेलोय, कारण जबरदस्त आता तापलंय. डॅम मस्त होतं, भारी वाटलं एकदम. फोटो रील्स बनवले. म्हटलं आता निघू आपण फटाफट, भूक पण लागली जबरदस्त आता. त्यामुळे आता आपण थोडं थोडं काहीतरी खायचं आणि आपण घरी जायचं. चला का, भेटू भेटू परत भेटू, चला. पण खूप भारी वाटलं, कारण एवढ्या वयात, ह्या वयात पण काका उन्हातान्हात बाहेर पडतायत आणि फिरतायत, म्हणजे मानलं पाहिजे त्यांना. कारण काकांचं वय माझ्या हिशोबाने काका बोलले नाही, पण एक 55-56 वय आहे त्यांचं आरामात, त्याच्या जास्त पण होऊ शकतं. पण काका एवढ्या लांब बाईकवरून ट्रॅव्हल करतात. आता जेवायला कुठे थांबतायत? कुठे थांबायचं आहे? पुढे.
मित्रांनो मस्त गाड्या पार्क केल्या आणि आता आम्ही थांबलो पेटपूजा करायला. आपले फंटर
पण गरम असतील तरच द्या.
अरे गेलात.
अरे सिद्धेश गोसावी.
अशा प्रकारे आपण मिसळपाव मागवलेले आहे. मिसळपाववर आपण आज पोट भरणार आहे.
मंडळाची आहे म्हणा सांग.
कुठल्या खायच्या मंडळाची?
हा
कुठल्या मंडळाची?
पार्ल्याशिवाय.
अच्छा, तुझी पण मिसळपावच आहे. सगळ्यांची मिसळपाव. हा अरे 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 काय गरम झाला रे बाबा. पहिला बोचा गरम होणार थोडासा, लय गरम झालंय. चला निघायचं ना, चला.
डायरेक्ट आता कळंबोली.
हा खूप दिवसानंतर राईडला किती एवढं बरं वाटलं ना, मस्त वाटलं. म्हणून हर संडे ना, एक संडे तरी महिन्यातले चारही संडे नको पण 2 संडे तरी ना बाहेर गेलंच पाहिजे राईडला, खूप मजा येते. आता पण खूप एवढं भारी वाटलं आणि राईड पण मस्त आली कमी वेळेत, म्हणजे आपण घरी पोहोचू शकतो, 1-1.5 वाजेपर्यंत घरी पोहोचणार. कळंबोली नाका. आता इथून आपले अविनाश भाऊ, अभिषेक भाऊ जातील घरी आणि आपण जाणार आपल्या घरी. तर त्यांना आपण इथून टाटा बाय बाय करूया. कसं काय वाटलं तुला? हां भाऊ दादा, कसं काय वाटलं राईड? एक नंबर. ही वाट लावलीस, ही बघ, हे बघ वाट लावलीस, हे लागलं, हे बघ हे लागलं याचं, हे बघ, हे बघ हे लागतं याचं, घासून टाकलं.
चल मला हे घे, हे घे माझं काय. चला हे येऊ,
हे बघ.
चला येऊ काय
हो चला आता तुम्ही निघा. हा काय कधी भेटायचं आता परत? परत संडे?
ना भाई, ये भाई ब्लॉग बनव जरा, आम्हाला पण बाय बाय शिव.
संडे हे चालू आहे भाऊ, चालू आहे भाऊ, हो भाऊ चालू आहे, चालू आहे.
चालू आहे ना, चला भेटूया.
हो हो. ते फोटोज वगैरे आपल्या ग्रुपवर शेअर करा, आपला व्हिडिओ शेअर करा मित्रांपर्यंत.
नक्की नक्की.
हा काय पुढच्या संडे नाही तर पुढच्या संडे आपण असं भेटत राहू. तर आपले गॅप पडले खूप आणि मेचा आपण प्लॅन बसून करू मस्तपैकी. काय बोलताय? हा काय चला.
तो अपन को अभी एक घंटा लगेगा और. थोडंसं पुढे जाऊन मस्तही काहीतरी ना सरबत वगैरे पियायचा गारेगार. थोडासा गळा सुकला माझा जरा. आता इकडे काय ट्रॅफिक भेटणार नाही, तर परत इकडे अजून फालतूमध्ये टाईम जाईल. चला तर मित्रांनो, परत भेटू लवकरच. आता हा व्हिडिओ मी इथेच स्टॉप करतोय, कारण आपलं मला निघायचं आहे पटापट, जाऊन पुढे कामं आहेत, त्याच्यामुळे मी आता इथे संपवतोय हा व्हिडिओ. मला पण अजून 1 तास लागेल पोचायला घरी. आणि व्हिडिओमध्ये खूप आपल्या गॅप पडलेली ब्लॉगमध्ये, एक महिना, एक दीड महिना झालेला. भरपूर लोकांचे कमेंट्स पण होते की ट्रॅव्हल ब्लॉग येत नाही आहेत, राईडचे ब्लॉग येत नाहीत. आपल्या मे महिन्याची पण राईड आहे, त्यामुळे आपले व्हिडिओ आता थोडे कंटिन्यू चालू राहतील. खूप गॅप पडलेली, त्यामुळे प्लीज सबस्क्राईब करा नक्की, आवडत असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा काय असेल तर, आणि तुमच्या मित्रांपर्यंत शेअर पण करा. त्यामुळे हा व्हिडिओ मी इथे संपवतो. Tata, bye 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 bye.